नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update हे आता 31 मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात 100% येणार या ठिकाणी 200ची तेजी. पण 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 31 मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update की 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. पण 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 31 मार्चपर्यंत हरभऱ्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी 200ची तेजी. आणि ही जी 200ची तेजी आहे याच्यामुळं देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा 31 मार्चपर्यंत कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग या तेजीमध्ये आपण हरभऱ्याची विक्री करायची की यानंतरच्या तेजीची वाट बघायची, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व विस्तारित उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी बाजारभाव पातळी ही 5200 पासून 5500च्या दरम्यान आहे. तुम्हाला माहीत असेल की मागच्या वर्षी हरभऱ्याचं उत्पादन कमी झालं होतं आणि तुरीचा बाजारभाव खूप वाढला होता. अशा परिस्थितीमध्ये महागाई रोखण्यासाठी सरकारनं जे पिवळ्या वाटाण्यावरचं आयात शुल्क होतं ते जे की 50% होतं त्याला 0% केलं.
म्हणून खूप स्वस्त पिवळा वाटाणा मोठ्या प्रमाणात आयात झाला आणि याच्यामुळं काय झालं की जो हरभऱ्याचा बाजारभाव होता तो आपल्याला या ठिकाणी सध्या कमी दिसतोय. परंतु याची अवधी होती 28 फेब्रुवारीपर्यंत आणि 28 फेब्रुवारी नंतर मात्र या ठिकाणी सरकारने असं कोणतं पाऊल उचललं नाही आणि सरकार असं पाऊल उचलण्याच्या तयारीत सुद्धा दिसत नाही की ज्याच्यामुळं आपल्याला आयात शुल्क हे पुन्हा झिरो होण्याची शक्यता दिसेल. म्हणजे आता 1 मार्चपासून बघितलं तर पिवळ्या वाटाण्यावरती पुन्हा 50% आयात शुल्क हे लागू झाले. आता याच्यामुळं काय होत आहे की जी आयात आपल्याला येताना दिसत होती ती आता येत नाही आणि याच्यामुळं कुठंतरी हरभऱ्याच्या बाजारभावाला याच्या खालच्या स्तरावरून आधार मिळताना दिसतोय. ही महत्त्वाची बाब आहे की याच्यामुळे आता 31 मार्चपर्यंत हरभऱ्याच्या बाजारभावात जर 200ची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याचा जो सध्याचा बाजारभाव 5200 ते 5500 याच्यात सुधारणा होऊन भावपातळी 5200 ते 5600 सुरुवातीला होईल आणि अनुकूल परिस्थितीत बाजारभाव 5700 पर्यंत जरी 31 मार्चपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतंय आपल्याला पैशाची नितांत गरज असेल तर या तेजीचा फायदा घेऊन आपण विक्री करू शकतात. परंतु भविष्यामध्ये जून महिन्यानंतर बाजारभाव हे पक्के 6000 पार जाणार आहे, तर याचा विचार करून विक्रीचा निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती. सध्या बाजारभाव कसा आहे, भविष्यात कसा राहू शकतो याच्याबद्दल आपल्याला अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.